मंठ्यात सततच्या पावसामुळे पिकांवर रोगराई, कृषी सहाय्यकांकडून कीड रोग व्यवस्थापनावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन.
जिल्हा Jalna इथं शेतीशाळा घेतलेली आहे आणि ह्या आपल्या जिल्हा कृषी अधीक्षक जिल्हाधिकारी Jalna यांनी आपल्याला विविध पिकामध्ये कीडरोग व्यवस्थापनासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत की बाबा आपण नेहमी फवारणी घेतो तर फवारणीची खरंच आवश्यकता आहे का, ज्याला आपण इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल म्हणतो, आर्थिक नुकसानीची पातळी. जर समजा बाबा काही पानावरती 1 मीटरच्या आतमध्ये जर का 4 उंटाळे असतील तर आपल्याला तिथं ती त्याची आर्थिक नुकसानीची पातळी आहे. त्याच्या वर जर का 4च्या वर जर का आकडा केला तर आपल्याला काय करावं लागेल, फवारणी घ्यावं लागेल तिथं, आहे की नाही. तर ह्या अशा गोष्टी आहेत याच्यामध्ये. आणि फवारणीचे वेगवेगळे औषधं जे आहेत कृषी विभाग सजेस्ट करते की जे कोणत्या अवस्थेमध्ये कोणतं औषध फवारायचं याची सर्व माहिती आपल्या या पुस्तकामध्ये आहे. त्याचं तुम्ही वाचन करावं, नाही समजलं तर तुम्हाला संपर्क करू शकता, मी तुम्हाला सांगेन त्याच्यात.